हॅलो, नमस्कार मित्रांनो, नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आता तर तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की आता हे व्लॉग वगैरे प्रकरणमधून कुठून आलेलं आहे. तर खरं तर बऱ्याच दिवसांपासून व्लॉग्स करायचे होते तुमच्यासाठी, पण ते शक्य होत नव्हतं. बरीच कामं चालू होती, त्यामुळे ते शक्य होत नव्हतं. मध्ये 2-3 वेळा मी प्रयत्नही केला होता व्लॉग करायचा. माझ्याकडे फुटेजेस पण आहेत, तर तुम्हाला पाहायचे असतील तर मी असं बघून घ्या. असं मध्ये 2-3 वेळा केला प्रयत्न आणि नंतर विसरून गेलो व्लॉग करायचा. एवढं जरा कामं आणि शो वगैरे सगळे चालू होते. पण आजपासनं शक्यतो आपण, पाऊस आला सॉरी, आजपासनं शक्यतो आपण व्लॉग्स टाकणार आहोत जास्तीत जास्त जमतील तेवढे. तर आजचा व्लॉग याच्यासाठी की आपण शक्यतो तालमीचे वेगवेगळे व्लॉग्स करणार आहोत की आमच्या तालमी कशा चालतात, बीइंग कलाकारच्या तालमीमध्ये काय काय धमाल मस्ती होते, कशा तालमी होतात एकूणच, तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि असेच रंगतदार ब्लॉग ह्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की काय काय ह्यांची धमाल मस्ती कशी असते ते सगळं बघणार आहोत, प्रोसेस काय असते. कारण मी नेहमी म्हणतो तर ट्रस्ट the process, so ती प्रोसेस आपण जाणून घेणार आहोत. पण आज हा जो व्लॉग आहे तो तालमीचा नसणार आहे. आजचा जो व्लॉग आहे तो आपला प्युअरली नाटकाच्या दृष्टीने असणार आहे. आम्ही आज जाणार आहोत गालिब हे नाटक बघायला, जे चिन्मय मांडलेकरांनी लिहिलेलं आहे. आणि सध्या राज्यनाट्याचे प्रयोग चालू आहेत, व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धा चालू आहे यशवंत नाट्य मंदिर माटुंग्याला. सो आम्ही तिथे आज जाणार आहोत गालिब हे नाटक बघायला. दोन नाटकं बघणार आहोत आम्ही, एक गालिब आज आहे आणि 2 ऑगस्टला आम्ही अस्तित्व बघणार आहोत. सो ह्या दोन नाटकांसाठी आम्ही जाणार आहोत. तर आज गालिब बघताना आम्हाला काय अनुभव येतोय, गालिब नाटक कसं आहे त्याचा रिव्ह्यू पण तुम्हाला देणार आहोत. माझ्याबरोबर यश आणि रोहन असे दोन माझे मित्र सोबत असणार आहेत, त्यांच्याबरोबर आपण हे नाटक बघणार आहोत. सो जोडून राहा व्लॉगला, कुठेही जाऊ नका, भरभरून प्रेम दाखवा. जसं आमच्या मागच्या सिरीजला वैकुंठ नायकाच्या सिरीजला प्रेम दाखवलं, त्याचबरोबर आम्ही जे नाटकाचं वर्कशॉप घेतलं त्या वर्कशॉपचे व्हिडिओज आम्ही हल्ली टाकतोय. सो त्याला पण तुम्ही जो प्रतिसाद देताय तो अतिशय उत्तम आहे. अरे बापरे, खूपच जोरात पाऊस आला. पावसानेही छान प्रतिसाद दिलाय खरं तर.
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो.
तर स्टे ट्यून्ड, कनेक्टेड राहा. असेच नवीन नवीन कॉन्टेंट आणि वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज जाऊन सबस्क्राईब करा मित्रांनो. छान छान कंटेंट येणार आहे, अजून वेबसिरीज येणार आहेत, अजून शॉर्ट फिल्म्स येणार आहेत, अजून व्लॉग्स येणार आहेत, अजून वेगवेगळे इव्हेंट्स तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. भरपूर छान छान प्लॅनिंग आहे. हे वर्ष एकदम दणक्यात घालवायचं आहे. आणि येस, सो आम्ही संध्याकाळच्या ट्रेननी जाणार आहोत आणि यश आणि रोहन जे आहेत ते दोघंही जाऊन सगळ्यात आधी जाऊन तिकीट काढणार आहेत. सो मला वाटतं की तरी 5:30ला तिकीट काउंटर ओपन होतो, तर तिकीट काढून ते तयार राहणार आहेत.
50 आणि 30 रुपये तिकीट असतं, इन केस कोणाला माहीत नसेल तर. म्हणून खूप गर्दी होते, कारण 500-300 रुपयाची तिकीट असतात, तेच नाटक आपल्याला 50 आणि 30 रुपयात बघायला मिळतं, म्हणून खरं तर गर्दी होते. आणि म्हणून 5:30पासून मी त्यांना आधीच जायला सांगितले, ते तिकीट काढून उभे राहतील, मी पटापट तिकडे पोहोचेन लगेच. आणि नाटक संपलं की मध्यंतरात एक आणि नाटक संपल्यानंतर एक असा एक तुम्हाला रिव्ह्यू देतो की नाटक कसं आहे. अर्थात तुम्ही बघावं, म्हणजे चांगलं असो की वाईट असो, काही असो, तुम्ही नाटक बघितलं पाहिजे आणि मग तुम्ही तुमची मतं बनवली पाहिजेत की ते बघावं की नाही. आधी कोणीतरी सांगतंय की हे बघावं न बघावं, कारण प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते. म्हणून सांगतो नाटक बघा, आणि ज्यांना नाटक करायची इच्छा आहे ना त्यांनी तर भरपूर नाटकं बघावीत, आणि ज्यांना फिल्म्स करायची इच्छा आहे त्यांनी फिल्म्स बघाव्यात. बघणं इम्पॉर्टंट आहे, ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट आहे. सो येस, स्टे ट्यून्ड, घेऊन येतो तुमच्यासाठी हा नवीन व्लॉग अँड I guess तुम्ही कनेक्टेड राहाल आणि तुम्हाला हा आमचा नवीन एक्सपेरिमेंट आवडेल अशी मी खात्री बाळगतो. या सगळ्या घाईगडबडीत एक गोष्ट शेअर करायचीच राहिली. 28 जुलैला आत्ता रविवारी शिवराज्याभिषेक सोहळा आम्ही सादर केला आणि माझ्या वडिलांनी तो बसवलेला होता आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका त्याच्यात साकारली होती. म्हणजे अनुभव येतो ना आपल्याला, तसं होतं. पहिल्यांदा जेव्हा तालमी करत होतो त्यावेळेला खरं तर काही जाणवलं नाही एवढं की, किंवा काय म्हणतो तर तो जो एक फील असतो ना तो येत नव्हता, कारण बसवण्याची प्रोसेस होती, थांबून थांबून सगळ्या गोष्टी चालू होत्या. हां, हा मला बॅकग्राऊंड म्युझिक देतोय. पण ज्या वेळेला मी कॉस्ट्यूम वगैरे सगळा घातला, दाढी लावली, मिशी लावली आणि मी तयार झालो, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल माझ्या इंस्टाग्रामवर टाकलेलाच आहे, पण तुम्हाला इथे पण मी इथे दाखवतो, तो व्हिडिओ दिसत असेल. ती तयारी सगळी झाल्यानंतर जो काही वेगळाच एक ऑरा निर्माण झाला ना, संचारला, की मला ना ती गोष्ट फील व्हायला लागली, तो सिरियसनेस फील व्हायला लागला. आणि एकदा कॉस्ट्यूम झाल्यानंतर मी सगळ्यांना स्ट्रिक्टली सांगितलं होतं की माझ्याशी मस्ती करायची नाही, बोलायची नाही, कोणीच करायची नाही इनफॅक्ट, कारण त्या कॉस्ट्यूमचा, त्या कॅरेक्टरचा, त्या व्यक्तीचा एक मान आहे, सन्मान आहे, तो ती आब राखली पाहिजे आपण. आणि ते झालं. आणि जेव्हा ॲक्च्युअल प्रयोग चालू होता, जेव्हा परफॉर्म करत होतो, त्यावेळेला असा सीन होता की छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या सवंगड्यांची आठवण काढतात राज्याभिषेकाआधी, म्हणजे बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर वगैरे, या सर्वांची ते आठवण काढतात आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आणि अक्षरशः त्या क्षणाला मला ते जाणवलं की यार मी फक्त अभिनय करतोय, मी त्यांचं एक पात्र उभं करतोय, तर मला इतका त्रास होतोय, माझ्या डोळ्यातनं खरोखर पाणी यायला लागलं.
तर मला एवढा त्रास होतोय, तर त्या त्या महापुरुषाचं तेव्हा काय झालं असेल जेव्हा खरोखर त्याला आठवण आली असेल. बरं, तेव्हाचं तर ठीक आहे, शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वेळेचं, पण जेव्हा ती घटना त्यांना कळली की बाजीप्रभू गेले, तानाजी गेले, त्यावेळेला त्यांना काय वाटलं असेल की एवढी जीवाभावाची आपली व्यक्ती स्वराज्यासाठी हसत हसत त्यांनी प्राणांची आहुती दिली. म्हणजे ही गोष्ट खरंच वाखाणण्याजोगी आणि ह्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत. स्वराज्याशी आपण म्हणजे आत्ताच्या जर परिस्थितीत बघायला गेलं तर स्वतःच्या कामाशी किती प्रामाणिक होते ती लोक. सो येस, बरं मी आता आम्हाला संध्याकाळी निघायचं आहे आणि आत्ता आहे दुपार. तर तुम्ही एक काम करा, राज्याभिषेकाचे सगळे फुटेजेस बघा, एन्जॉय करा. तोपर्यंत मी जरा सूर्यदेवाशी गप्पा मारतो, सेटिंग लावतो आणि त्याच्याकडनं पटकन संध्याकाळ करून घेतो. समज रहे हो ना? समज रहे हो? तर तोपर्यंत तुम्ही हे व्हिडिओज बघा, फुटेज बघा, एन्जॉय करा आणि मग तुमच्या भेटीला येतोच संध्याकाळी गालिबसाठी. Stay tuned.
A few moments later.
So here I am. संध्याकाळ झालेली आहे आणि आपण आता निघालेलो आहोत यशवंत नाट्य मंदिर माटुंग्याला. खूप आवाज आहे गाड्यांचा. यशवंत नाट्य मंदिर माटुंग्याला निघालेलो आहोत. सगळ्यात आधी दनादन दनादन स्टेशनला पोचूयात, कारण मग ते ट्रॅफिक पण लागणार आहे रिक्षाने जायचं म्हटलं तरी सुद्धा, आणि ट्रेनचे पण काय हाल आहेत मला माहीत नाहीये. आणि काही डोंबिवली स्टेशनच्या जवळ आलेलो आहोत. ॲक्च्युली रिक्षानी भलतीकडेच सोडलं, म्हणजे खूप आतमध्ये सोडलं आंबेडकर पुतळ्याच्या इकडे. तर आता डोंबिवली स्टेशनला जातो आणि UTS ॲपवरनं मी हे करायचा प्रयत्न केला, तिकीट काढायचा प्रयत्न केला, पण माझ्या या फोनमध्ये फोनपे चालू नाही आहे आणि मला रिक्वेस्ट केली फोनपेला. सो आता गडबड अशी झाली आहे की मला जाऊन तिकीट काढावं लागेल पटापट तिकीट काउंटरवरनं आणि मग ट्रेन पकडून पुढे जावं लागेल.
Okay, so quick update, मी इथे आलो, प्लॅटफॉर्मवर आलो आणि फास्ट ट्रेन निघून गेली आणि स्लोने जायला आत्ता माझ्याकडे बिलकुल वेळ नाही आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर आलेली लोकल 7 वाजताची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
त्यामुळे आता 6:53ची CST fast होती, ती आत्ता गेली आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट 7:21ची लावलेली आहे आणि मला 8:30ला पोचायचं आहे दादरला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर आई हुई लोकल 7 बजे की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
हाय, मला वाटतं एक 8, 8:15पर्यंत मला दादरला पोहोचवेल. तिथून जरा धावत धावत यशवंत नाट्य मंदिरला मला जावं लागेल.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 7 वाजून 8 मिनिटांची कल्याणला जाणारी धीमी लोकल
डोळ्यासमोरनं जेव्हा ट्रेन जाते ना, फार वाईट वाटतं, फार वाईट वाटतं. Very much bad bad feeling, bad bad.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
आणि घड्याळात 7:21 झालेले आहेत, इंडिकेटरवर 7:21 आहेत, पण अजूनही ट्रेनचा कुठेही पत्ता नाही आहे. As usual Mumbai local, lifeline local, आपली लोकल ॲज युजल पुन्हा एकदा उशिरा येताना, जेव्हा मला खरंच लवकर जाण्याची आवश्यकता असते तेव्हाच. गर्दी नाही आहे, ट्रेनही नाही आहे, मज्जाच मज्जा. एम इंडिकेटरच्या म्हणण्याप्रमाणे ट्रेनने कल्याण क्रॉस केलेलं आहे.
आहे. समीर खानखोचा उपेंद्र.
सो आता एक फार फार तर 3 ते 4 मिनटं ट्रेन जर नाही आली तर काय मी काय करू शकतो?
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ।
मिरिकल मिरिकल, ट्रेन आलेली आहे. Oh my god, oh my god, train आली आहे. वा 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 वा, आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे असं झालेलं आहे आयुष्यात. प्रचंड गर्दी आहे, हलायलाही जागा नाही आहे, त्यामुळे व्लॉग नाही करू शकत आहे. जितकं जमतंय तितके फुटेजेस घ्यायचा प्रयत्न करतोय, पण एका जागेवरनं सारखं सारखं तुम्ही तरी काय बघणार नाही का, त्यामुळे आता उतरल्यावरच कंटिन्यू करतो.
आणि अत्यंत रेकॉर्ड टाईममध्ये दादरला पोहोचलेलो आहे मी. म्हणजे 8:10 पर्यंत पोहोचेन असं वाटलेलं, पण 8:05लाच, 8:04ला मला वाटतंय मी दादर स्टेशनला उतरलेलो होतो. आणि आता उतरून मी ब्रिज चढून जाणार आहे यशवंत नाट्य मंदिरला. 8:30चं नाटक आहे. अगदी अगदी म्हणजे अगदीच वेळेत पोहोचलेलो आहे मी. फक्त अजून जरा निवांत चाललो तर मात्र. हा बाबा, तुम्ही हॉर्न वाजवून घ्या, मग मी करतो ब्लॉग.
हाँ ये कर लो पहले।
ओके, सो अजून फास्ट नाही चाललो तर कदाचित उशीर होऊ शकतो, त्यामुळे स्पीड कन्सिस्टंट ठेवायचं आहे. बट या वेळ तोच. यशवंत नाट्य मंदिरला माझे मित्र पुढे गेलेले आहेत, ते लवकर जाऊन तिकीट काढून उभे होते बिचारे, आणि शिवाजी मंदिरला जाऊन पुस्तकं वाचत बसलेले. सो आता ते यशवंतकडे गेलेले आहेत, मीही चाललेलो आहे. ते दिसले की मी तुम्हाला दाखवतो ना, म्हटले खाली थांबा म्हणून. मी आता पटापट जातो. खरं तर भूक लागली, पण आत्ता काही खाणार नाही आहे मी. आधी पोहोचतो नाटकाचे ते तिकीट घेतो. मी यशवंतच्या समोर जबरदस्त असं हॉटेल आहे, जे रंगकर्मी आहेत त्यांना माहीत असेल, तिथे बघू काय खाता येते का, किंवा ॲटलिस्ट वा मस्त मधूनच टर्न मारला त्यांनी, धडकलो असतो परत माझ्यावरच आरडाओरडा. सो जातो आता पटापट. आणि हा फार जुना एरिया, छबिलदासचा हा एरिया. आणि छबिलदासवरनं सरळ हा जो असा ब्रिज दिसतोय, हा चढून गेलं की शिवाजी मंदिर, आणि शिवाजी मंदिराच्या इथनं पुढे गेलं की यशवंत नाट्य मंदिर. हा खूप दिवसांनी येणं झालं इकडे, खूप बरं वाटतंय, खूप भारी वाटतंय ॲक्च्युली. सो येस, आणि हा the plaza cinema, दादरचा फेमस प्लाझा, आणि इथून समोर हे शिवाजी मंदिर. आणि शिवाजी मंदिरला प्रयोग वगैरे करायला आलो की आमचं ठरलेलं असायचं. समोर मिसळचं एक दुकान आहे. आता मी ॲक्च्युली घाईघाई आहे त्यामुळे मी पुढे आलो, पण आत्ता लक्षात आलं शिवाजीला प्रयोगाला आलो, शिवाजी मंदिरला प्रयोगाला आलो की समोर एकतर मिसळ खायची किंवा बाजूला वडापाव पॅटीस वगैरेचं दुकान आहे. भरपूर लाईन आहे, खूप खाण्याची भरपूर ठिकाणं आहे तिकडे, तिथे खायचं किंवा सरळ यशवंतच्या इथे जाऊन खाऊन मग शिवाजी मंदिरच्या प्रयोगाला यायचं. असा सगळा तो प्रकार, त्या सगळ्या आठवणी आहेत, धमाल मजा. परत परत असं वाटतं की परत एकदा ते सगळं यावं आयुष्यात, खरंच आहे. आणि एका थिएटरच्या किंवा एका रंगकर्मीसाठी, एका अभिनेत्यासाठी जे त्याचे आवडीचे दिवस आहेत, जो त्याचा आनंद आहे तो परत आला, ह्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नसते. आणि हेच महत्वाचं आहे. हां बापरे, धनाधन धनाधन चालतोय. हा बा जातो आता यशवंत. आता मध्ये कॅमेरा काढत नाही, मोह खूप होतोय, बट स्टील मध्ये कॅमेरा काढत नाही, आधी पोहोचूयात. हे बघा हॉटेल उडुपी रामदास.
मी मगाचपासून जे म्हणत होतो यशवंतच्या समोरचं हॉटेल ते हेच. इथेही भरपूर वेळा नाश्ता करायला आलो. यशवंतला प्रयोग असेल, शिवाजी मंदिरला प्रयोग असेल तेव्हा अनेकदा इथेच कंपल्सरी, म्हणजे दादरवरनं पिकअप जरी असेल आमचा दुसरीकडे जायला तरी सुद्धा आम्ही इथेच नाश्ता करायचो. आणि यशवंत नाट्य मंदिर रिनोव्हेटेड मध्ये बंद होतं, अनेक महिने रिनोव्हेशन चाललेलं आणि धूमधडाक्यात ओपनिंग झालं. आणि इथे आता राज्यनाट्य, गर्दी बघा, बाप रे बाप, गर्दी बघा, गर्दी बघा.
नाट्यकलेशी वर्षानुवर्षांचा अनुभव आहे.
आणि फायनली यशवंत नाट्य मंदिरला पोचलेलो आहोत.
अशा या सर्व सुंदर कलाकृती नाट्यमंदिराप्रती असलेलं आपलं प्रेम आम्ही गेली काही वर्ष पाहत आहोत.
म्हणजे मी पोचलेलो आहे, हे दोघं आधीच पोचलेले होते. हा बघा इकडे यश बसलाय, इथे रोहन बसलाय.
या प्रेमापोटीच आपण आपले कर्तव्य पार पाडत आहात हेही अनुभवत आलो आहोत.
आणि यांची गंमत मी तुम्हाला मध्यंतरात किंवा निघाल्यानंतर सांगतो, जी मला आत्ता आल्याला कळली. बट माझी गंमत अशी झाली की पोचलो आणि मी म्हटलं की ठीक आहे, मागचं तिकीट बाल्कनीचं मिळालं असेल तर बाबा दिसेल.
यापुढेही आपण ते करणार आहात यावर आमचा विश्वास आहे. मध्यंतरात खाद्यपदार्थांचे कुरकुरीत चटपटीत कण नाट्यमंदिराच्या प्रेक्षागृहात आणून उंदीर घुशींना निमंत्रण देऊ नये.
पण आता झालं असं की आमच्या इथे बाल्कनी म्हटलं तरी सुद्धा बाल्कनीच्या आमच्या सीट पुढे एवढ्या सीट आहेत.
त्यामुळे आसन व्यवस्था उद्ध्वस्त जाण्याचा धोका आहेच, पण हे प्राणी कुणाच्या पायावर किंवा खांद्यावर आल्यास भर नाट्यप्रयोगात गोंधळ निर्माण होऊन अनुचित नाट्य घडण्याची शक्यता आहे.
आम्ही साधारण इथे बसलो म्हणजे विचार करा काय लेवलची गर्दी असेल राज्यनाट्यासाठी. कारण व्यावसायिक आहे अर्थात, एवढ्या 500-500 रुपयाचं तिकीट तुम्हाला जर 50 आणि 30 रुपयात मिळतं तर का नाही येणार तुम्ही, त्यात दादरसारख्या यशवंतसारख्या ठिकाणी, रिनोव्हेटेड ठिकाणी.
बाहेर शिरकावलेल्या सिगरेटींची जळती किंवा अर्धवट विझलेली थुंकं प्रेक्षागृहात घेऊन येऊ नका.
त्यामुळे ऑफकोर्स गर्दी आहे. बट मध्यंतरात प्रयत्न करणार आहोत खाली जायचा. सांगू नका कोणाला, ठीक आहे.
आसनांवरचे क्रमांक किंवा रंग नखाने किंवा इतर साधनाने खरवडून आसनं विरूप करू नका.
हे मागे माझा आवाज येत नसेल तर मी डिनॉईस टाकेन, पण हा मागचे काहीतरी हे अनाउन्समेंट चालू आहे बघा. हे असं काही इंटेरियर केलेलं आहे यशवंतचं.
प्रेक्षागृहात येण्याआधीच आपले मोबाईल जाणीवपूर्वक बंद किंवा सायलेंट मोडवर ठेवा.
आता तेच येताना मी तुम्हाला जसं म्हटलं रिनोव्हेट केलं आहे.
रसिको हो, यशवंत नाट्य मंदिर ह्या आपल्या आवडत्या वास्तूचं रूप आपण नक्की जपाल याची अपेक्षा नव्हे, खात्री आहे.
गर्दी तुम्ही बघितली. विजय केंकरे सुद्धा आले होते, कॅमेरा काढायचा होता शूट करायला. कुठे? अच्छा, तुम्हाला एकदम कसं दिसेल ते माहिती. हां, दिसले दिसले, आहेत आहेत, आयफोन जिंदाबाद.
धन्यवाद.
हे बघा विजय केंकरे उभे. अर्थात त्यांना पुढची सीट मिळाली किंवा परीक्षक असू शकतात, सांगता येत नाही.
परीक्षक आहेत.
हां
मनवा नाईक, विजय केंकरे.
हां, परीक्षक आहेत ऑब्व्हियसली. पुढची सीट, मला पुढची सीट हवी असेल तर परीक्षक व्हा, हे महत्त्वाचं आहे. मग तुमचा अनुभव कसा होता?
छान होता. नंतर कळेलच काय कसं काय.
हां, ते ते मी सविस्तर सांगणारच तुम्हाला. हे हुशार लोक कशी असतात, हे दोन चेहरे तुम्हाला दिसत असतील तर ते तशी हुशार लोक असतात.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
हा तरम.
A few moments later.
अच्छा, नाही ठीक आहे, खा. Over, statue over.
आम्ही खायला आलोय बाहेर, भूक लागली भयंकर. आणि पहिला अंक झालाय, मध्यंतर झालंय आता. ठीक आहे, खिळवून ठेवणारं नाटक आहे, मजा येते आतापर्यंत. ओव्हरऑल छान रिव्ह्यू आहे. अजून म्हणजे झटके मिळतात एक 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 एक, नाही असं नाही. आता संपल्यानंतर एक्झॅक्ट सांगता येईल, त्यामुळे आता काहीच रिव्ह्यू देणार नाही. निघाल्यानंतर मग आम्ही तिघाही थोडं थोडं बोलू. आता खातो, भूक लागली, सहन नाही होते भूक. बाय. आमचा प्रयत्न पण सांग. काय म्हणतो?
सो प्रयत्न असा आहे की आता आम्ही बाल्कनीमध्ये बसलोय आणि आमची अशी इच्छा आहे की आम्हाला खालून नाटक बघायचं. सो आता आम्ही प्रयत्न करणार आहोत की नाटक चालू झाल्यावर खाली जायचा आणि सीट शोधायचा, कारण मला खालून नाटक बघायचं.
पण हे अख्ख्या जगाला माहिती आहे की पॉसिबल होणार नाहीये.
बघू आता काय होतं.
तुझा काय प्रयत्न आहे?
काय नाही, ह्याच्या प्रयत्नाचा जो प्रयत्न आहे तो मी फक्त प्रयत्नपूर्वक बघणार आहे.
बापरे,
त्यामुळे कसं आहे.
मराठी.
गालिब गालिब बघायला आलो ना, म्हणून हे असं काहीतरी होतं. माझा चेहरा कितपत दिसलाय माहित नाही. गर्दी गर्दी मुंबई.
2 डिसेंबर, दुपारी 12 वाजून 20 मिनिटं. आज इलेनं चांगली बातमी दिली. मागची 2-3 वर्ष वाया गेली. सुचायचं थांबलो नाही, पण सुचणं आणि कागदावर उतरणं यातली संगती तुटली. आता हा ब्रिज पुन्हा बांधायला हवा. सोपं नाही, पण जमेल. गालिब पूर्ण करायचा आहे. तो सुखानं जगू देत नाही, मरूही द्यायचा नाही. वेडाच्या भरातही त्याचा विसर कधी पडला नाही. हे वेडही त्यानंच तर दिलं नाही.
नमस्कार, नमस्कार. फार वेळ घेत नाही, किती वाजले मला माहिती आहे. आमच्या अख्ख्या टीमकडून आणि आमचे लेखक दिग्दर्शक चिन्मय मांडलेकर यांच्याकडून तुम्ही सगळे इथं आलात याबद्दल खूप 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 धन्यवाद.
ओके, सो अशा प्रकारे फायनली आम्ही नाटक, हा तुझं होऊ दे.
झालं?
बघूया.
ओके. <laughs> तर अशा प्रकारे नाटक संपून आम्ही तिघं आता दादर स्टेशनला पोचलेलो आहोत. नाटकाबद्दल सांगायचं तर थोडे या साईडला येऊ. नाटकाबद्दल सांगायचं तर छान होतं. म्हणजे पहिला अंक मला असं झालं की प्रेडिक्टेबल आहे, ठीक आहे, कळू शकतं काय, म्हणजे नाटक वाक्य यायच्या आधी 2-3 वाक्य माझी अशी झालेली की हा बाबा हे असू शकतं, हे असू शकतं. सो एक इम्प्रेशन असं पडलेलं की प्रेडिक्टेबल नाटक आहे. बट दुसरा अंक जसं चालू झाला तसं एकदम अनप्रेडिक्टेबल होत गेलं. समजत नव्हतं काय घडतंय, कोण कुठून येतंय, कुठून काय चाललंय, स्टोरी कशी जाणार आहे. सो ओव्हरऑल इम्पॅक्ट छान होता. आणि पहिला अंक लेंदी होत वाटला आम्हाला की बाबा खूप वेळ चालतोय, पण दुसराही अंक तेवढाच होता, पण अर्ध्या तासात संपल्यासारखा वाटला, कारण आम्ही सगळे गुंतलो त्याच्यामध्ये, त्यामुळे तो अजून खुलत गेला आणि अजून मजा आली. तर हा माझा रिव्ह्यू होता ऑनेस्ट, आणि मी तर रेकमेंड करेन ऑफकोर्स जाऊन बघा. ते कसंही असलं नाटक तरी सुद्धा जाऊन कुठलंही नाटक बघा, तर तुम्हाला कळेल काय करायचंय आणि काय नाही करायचंय त्या दृष्टीने. आता आपण यांचे रिव्ह्यू ऐकूयात. बोला.
मी तसा फारसा थिएटरमध्ये जाऊन नाटक बघणाऱ्यातला नाही आहे, पण दादाने जेव्हा मला सांगितलं गालिब हा नाटकाचा विषय आहे, मला मिर्झा गालिब यांचं खूप आवड आहे वाचनाची वगैरे, त्यामुळे मी त्या गालिब या नावावरूनच ॲक्च्युली ते बघायला तयार झालो. पण ते नावावरून जे मी इमॅजिन केलं होतं की मला जे बघायला मिळेल त्यापेक्षा खूप वेगळं. पण त्यांनी मिर्झा गालिब यांचा जो नाटकाशी ते संलग्न केलं ना, तिकडे मला त्यांचा रायटर म्हणजे चिन्मय मांडलेकर यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं. आणि एक एक अशी वाक्य लिहिली आहेत ना, म्हणजे ती वाक्य असं वाटतं की ती पटकन लिहावी, पण एवढा ॲक्च्युली वेळ नव्हता पटकन ती वाक्य लिहून ठेवावी, पण ती वाक्य, आणि मला याचं दुःख होतं की 2-3 दिवसांनी ती मी वाक्य विसरणार आहे. सो ह्याचं खूप दुःख आहे मला की ती एवढी सुंदर वाक्य मी ऐकली आहेत, मी वा वा म्हणलंय, पण त्याला ते 10 दिवसांनी मला काही आठवणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की या नाटकाची ताकद, पण ज्यांना ज्यांना फारसं नाटक बघायला आवडत नाही, पण त्यांना गालिब काय किंवा नाटक म्हणजे कसं असतं हे बघायचं असेल तर हे नाटक खरंच बघावं असं मला वाटतं.
म्हणजे चिन्मय मांडलेकरचा एक इंटरव्ह्यू बघितलेला, त्याच्यात तो म्हणजे नाटकाच्या वेळेचा की तो म्हणाला होता की हे मिर्झा गालिबांवर नाटक नाहीये, गालिब जरी असलं तरी सुद्धा. आणि माझ्या डोक्यात तीच उत्सुकता होती की जर मिर्झा गालिबवर नाहीये पण नाटकाचं नाव गालिब आहे, पण गालिबवर एका कादंबरी कोणतरी लिहित आहे, म्हणजे नक्की काय असणार हे कन्फ्युजन जेव्हा निर्माण होत गेलं तेव्हा ती उत्सुकता जास्त वाढत गेली. आता यांच्याकडनं आपण ऐकूयात. बोला.
ह्या दोघांनी खूप बोलले ते दोघं. सो मी एवढंच सांगेन की नाटक प्रचंड खूप छान होतं, मजा आली बघायला. काहीतरी वेगळा विषय होता असं मला तरी वाटलं. मजा आली, छान वाटलं नाटक आणि तुम्ही पण नक्की बघा हे नाटक. आता आम्हाला शक्य होतं कारण राज्यनाट्य स्पर्धा होत्या, पैसे कमी होते हा मेन मुद्दा होता आणि त्यानंतर खरंच मजा आली. I am satisfied.
राज्यनाट्याचा प्रयोग जरी असला तरी सुद्धा 30 आणि 50 रुपये आम्ही भरलेत. नाटकाचं प्रमोशन करत नाही होत, पण जरूर जा जरूर जा म्हणतोय, ते खरंच आवडलं म्हणून जरूर जा असं आम्ही आमचं सांगणं आहे. तर आता झालंय काय माहितीये, दुपारी मोठ्या आयटीत मी तुम्हाला सांगितलं की गालिब आणि अस्तित्व बघायला जाणार आहोत, पण अस्तित्व दुपारी 4चं नाटक आहे हे मला माहीत नव्हतं आणि दुपारी 4 वाजता मला दादरला येणं पॉसिबल नाहीये. त्यामुळे आता बाकीची टीम बिंग कलाकारची येईल अस्तित्व बघायला, आली तर उत्तमच, नाही तर संध्याकाळी मी तालमीला बोलवणार सगळ्यांना ऑफकोर्स.
त्याचा ब्लॉग आम्ही करू, त्याचा ब्लॉग आम्ही करू, जे बाकीचे येणार आहेत त्याचा ब्लॉग आम्ही करू, टेन्शन नका घेऊ.
हा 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 ब्लॉग येईल, अस्तित्वाचा ब्लॉग येईल. मग मी यावं तर नंतर परत 500 रुपये तिकीट काढून जाईन किंवा मग बॅक बोलायचं नाही, बोलायचं नाही. ओके ठीक ठीक आहे, पण बघेन ते मी बघेन कधी ना कधीतरी नक्कीच, कारण अस्तित्वाचे प्रयोग लागणारच आहेत. बट ठीक आहे, ही अशी संध्याकाळ एक्सपेक्टेड असते एखाद्या आर्टिस्टला की काम झालंय, भरपूर थकलोय आणि त्याच्यानंतर एक नाटक बघितलं आणि असं दर्जेदार नाटक की त्याने झोपणे फ्रेश व्हायला झालं. सो आता मी जाऊन असे एक 7-8 तास तालमी करू शकतो.
मोटिवेशन आलं. येस.
अच्छा हा, मोटिवेशन आलं ना, म्हणजे यांच्याकडे बघितलं हे तयार आहेत का, त्यांच्याशिवाय काय करणार तालमी आहे ना.
संदीप महेश्वरी बघण्यापेक्षा एक गालिब हे नाटक बघितलं तर जास्त मोटिवेशन येईल असं माझं म्हणणं आहे.
मजा येईल.
हा, गालिब म्हणजे नाटकच बघावं, कुठलाही नाट्यप्रयोग बघावा, त्याने जास्त मोटिवेशन येईल.
तो काय? Yes.
No offence to Sandeep Maheshwari, channel बंद करशील.
काय? हा, रेडबीड मारतो भाई.
हा, नो स्ट्राईक, पीस पीस, पांढरा झेंडा.
हा,
तो कुठली आली?
ए गाडी आली, गाडी आली.
गाडी आली, गाडी.
एमटी रेक, एमटी रेक, एमटी rake.
अरे यार, आता एमटी रेक आली, मग ठाणे आली, मग अरे आता ठाण्याची लाईन लागणार आहे मध्ये, एक कल्याण नंतर परत ठाणे ठाणे. हा असा घोळ होतो जेव्हा नाटक बघायला येतो त्यावेळेला, हा असाच घोळ.
दादांनी कर्जत लिहिलं होतं.
हे करलो पहिले, हा हाच घोळ होतो प्रत्येक वेळी. हा 12 वाजले. असे असे नाटक एन्थुझियस्ट असायला पाहिजे.
येस.
बिंग कलाकारवाले बाकीचे बघताय ना
<laughs> जे आले नाही आहेत त्यांना स्पेशली.
जे, हा तुम्ही खूप काहीतरी मिस केले. आता काढा 400 रुपये 500 रुपये जा बघून या.
नाही नाही, आता आमचा व्लॉगच बघा, तेव्हाच कळेल तुम्हाला काय आहे.
<laughs>
Vlog मध्ये शॉर्ट्स टाकले जातील
हा
येस.
नाटकाचे, ते बघा.
ते बघा, अधून मधून धमाल होती पण मजा होती. सो पहिला व्लॉग सक्सेसफुली पूर्ण झालेला आहे. या आधीचे मी काय काय क्लिपिंग्स काढले पण ते काही घडू शकलं नाहीये, पण आता याचे क्लिपिंग्स पण आलेत आणि I hope me edit पण करेन तो लवकर. सो तो पटापट एडिट करून तुमच्यापर्यंत ब्लॉग पोहोचेल आणि पाठोपाठ उद्या परवा जे काय तालमी करणार आहोत आम्ही, त्या तालमीचे सुद्धा ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहोत की तालमी कशा चालतात आणि लोक काय माती खातात ते पण तुम्हाला दिसेल. कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त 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 जास्त
जास्ती
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, जोपर्यंत जेणेकरून चॅनल पोहोचेल आणि एक चांगलं जे आम्ही कॅम्पेन चालू केलंय अवेअरनेसचं नाटकाच्या दृष्टीने, म्हणजे आम्ही काय असं ग्रेट करतोय असं नाही, वेगळं काही खूप जण करतायत, पण नवीन कलाकारांना संधी देण्यासाठी काहीतरी प्रयत्न चालू आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचेल, थोडं रीच पण वाढेल ना आमचा. सो जरा करा, फ्रँकली सांगायचं तर याच्यात काही वेगळं काही रॉकेट सायन्स नाहीये.
ऐसे कोई भीक
हा, असू दे, काय हरकत नाही, लोक येणार असतील.
हे पण एवढं स्पष्ट कोणी बोलत नाही ऍक्च्युली, तो बोलतोय.
हा हा हो, कारण जे आहे ते आहे. आम्हाला रीच वाढवायचं आहे म्हणून आम्ही व्हिडिओ टाकतोय, नाही तर व्हिडिओ मध्ये बंद होते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्ह्यूज वाढवा, पूर्ण ब्लॉग बघा, असं मध्ये स्किप करू नका.
आणि ते सबस्क्राईबच्या बाजूला एक असं बेल आयकॉन नावाची गोष्ट असते, ती पण दाबा, म्हणजे आम्ही व्हिडिओज टाकले तर तुम्हाला लगेच कळतील.
हा हा हा. आणि हा पार्ट मी आधी थोडासा आधी टाकेन, म्हणजे मी तुम्हाला मध्येच एक कुपन कोड देईन, तो कुपन कोड तुम्ही यूज करू शकता आणि आमच्या तालमीला भेट देऊ शकता. सो तो कुपन कोड मध्येच येईल, सो पूर्ण ब्लॉग बघा. मी शेवटीच टाकणार आहे तो. तर तोपर्यंत हा ऐकलं नाही ना तुम्ही, ऐकलं तर कान बंद करा.
हे ऐकलं नाही ना तुम्ही?
<laughs> ठीक आहे, म्हणजे आम्हाला आता झोप चढायला लागले असं झालंय. काय 7-8 तास तालमी नाही करू शकत आम्ही.
नाही, गालिब संपला ना म्हणून.
हा, गालिब संपलं, गालिब ठीक आहे. म्हणजे सो असा सगळा हा आजचा व्लॉग होता. बरंच बोललोय, खूप बोललोय, मग 4 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटं असे फुटेजेस झालेले आहेत. सो खूप झालाय, वॉच टाइम वाढेल आमचा आता. सो त्या दृष्टीने आम्ही खूप मोठा मोठा व्लॉग केलेला आहे. नाही असं नाही, खरंच कंटेंट होता म्हणून केलंय, असं आलतू फालतू काही नाही. सो स्टे ट्यून, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता डोंबिवलीला जाणार आहोत ट्रेन पकडून, सो त्याच्यात काही नवल नाही आहे, प्रत्येक जणांनी ट्रॅव्हल केले, सो वेगळं काही आम्ही ट्रेनमध्ये बसलो वगैरे दाखवणार नाही आहे. इथेच व्लॉग एंड करतो, डोंबिवलीला जातो, घरी जातो, जेवतो, झोपतो, उद्या चाल. हा हा चालताना की आम्ही हा ट्रेनमधनं हा हा सिनेमॅटिक्स देतो तुम्हाला.
हा.
अरे हॅलो, इग्नोर केलं, इग्नोर केलं. ते पण दमलेत, त्यांचं वेगळं नाटक चालू असतं, वेगळी एकांकिका स्पर्धा असं.
हा.
So stay tune, bye bye, stay safe and be a Kalakar. Good night, sleep tight, bye bye.